नमस्कार, मी माधुरी आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, नर्सरीतून रोपे आणलेली आहेत आणि ती कशी लावायची ते आज आपण बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि परत माती कशी तयार करावी हे सुद्धा आपण बघणार आहोत. इथे बघा, ही नर्सरीतली रोपे आहेत आणि जर तुम्ही आणली नसतील तर नक्की घेऊन या. इथे बघा, ही माती आहे आणि माती, कोकोपीट, गांडूळ खत आणि थोडीशी हळद, जर नीमखली असेल ती टाकली सु टाकली तरीसुद्धा चालेल. भाजीपाला लावण्यासाठी मी अशीच माती तयार करते आणि मला रिझल्ट पण खूप छान भेटतो, म्हणून तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. माती जर व्यवस्थित बनवायची असेल तर त्याच्यामध्ये भरपूर काय काय वापरलं जातं, पण ही आपली साधी सिंपल माती आहे आणि त्याच्यातच मी भाज्या लावते तरीसुद्धा रिझल्ट खूप छान येतो. माती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि नंतरच कुंडीमध्ये भरायची. इथे बघा, थोडासाच खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये असे रोपे लावून द्यायचे आणि हे रोपे लावत असताना संध्याकाळी किंवा सकाळी लावायचे म्हणजे व्यवस्थित वाढते. आता हे मी संध्याकाळच्या वेळी लावत आहे, म्हणजे रात्रभर पूर्ण थंड राहील आणि झाड व्यवस्थित राहील. रोपे लावून झाल्यानंतर त्याच्या जवळची माती व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. झाडाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी व्यवस्थित ऊन येईल अशा ठिकाणी झाडे लावावी, जेणेकरून व्यवस्थित भाजीपालासुद्धा आपल्याला खाण्यासाठी भेटेल. अशा पद्धतीने मी सर्व झाडं लावून घेतलेले आहेत, ही बघा. आणि ही जी माती मी तुम्हाला दाखवली त्याच्यातच मी ही वांग्याची रोपे लावलेली होती आणि बघा किती छान वाढ झालेली आहे. आणि अजून याला मी कोणतंच खत दिलेलं नाही तरीसुद्धा किती छान वांगे धरलेले आहेत. आणि ह्या बघा, ह्या ग्रो बॅगमध्ये दोन वांग्याची झाडे लावलेली आहेत आणि बघा दोन्ही याला भरपूर वांगी लागलेली आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा अशी माती. आणि झाडांना व्यवस्थित ऊन भेटेल अशाच ठिकाणी ठेवा, जेणेकरून चांगली फळं धरतील. आणि अशाच तुम्हाला भाज्या घरच्या घरी पाहिजे असतील तर नक्की तुम्हीसुद्धा भाज्या घरी लावा आणि ऑर्गॅनिक पद्धतीने खा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. बाय.